नमस्कार मित्रांनो, आता सकाळचे 7 वाजलेत. मोत्याला सोडायचं म्हणून आवाज देतो पाठीमागं मोत्या. ह्या वासराला अगोदर दूध पाजून घेतो. ह्याचं दूध पाजून झालं ना, मोत्याला सोडतो. सोडण्यामुळेच तो एवढा ओरडतोय. हे वासरू येड आहे, तुम्हाला तर माहिती आहे, त्याला पिताच येत नाही दूध. पण ते आता हळूहळू शिकायला लागले. एकदा सर तोंडात दिलं ना, मग बराच वेळ पितं. 8 दिवसात शिकून जाईन ते दूध प्यायचं. आपलं पांढरं वासरू होतं ना खिल्लारीचं, ते तर दुसऱ्या दिवशी ते शिकलं होतं दूध प्यायचं, स्वतःच्या मनाने दूध पित होतं. आपल्या बोरचं पाणी तिथं चालू आहे, पाईप संपत आहे ना, तिथं बोरचं पाणी चालू आहे. तर तिथून आपण भुईमुंग भिजवतो, लाईन लाईनने भुईमुंग भिजवतो. बघा, इकडे एका लाईनमध्ये पाणी सोडले आणि तिकडल्या एका लाईनमध्ये. आता माती लावल्यामुळं भुईमुगाला लाईन लाईननीच पाणी सोडावं लागतंय. ही जी पाण्याची सरी ना, ती कडीला गेली. तर आता इथं पाणी फोडतो मी मध्येच, कारण पाणी वायाला जायला नको ना, त्याच्यामुळं. हे बघा, असं मी हाताने करत असतो, पण हातात फोन आहे ना, त्याच्यामुळं पायाने करतो. हे अशी पाण्याला इकडची वाट बंद करायची पलीकडची, आणि इथली वाट चालू करायची. मग पाणी इकडं येणार. परत आता ती लाईन कडीला गेली ना, त्याच्यामुळं पाणी आता दुसऱ्या लाईनमधून चाललं आहे. मग परत ही लाईन कडीला गेली ना, तर पाईप चालू आहे ना, तर तिथून पाणी बदलायचं, दुसऱ्या लाईनमध्ये लावायचं. भुईमुंग डुबला, माती हलली ना, लगेच माती कोरडी पडली, पाण्याला आलाय. आणि लवकर लवकर पाणी दिलं ना, पाणी कमी लागतं, कारण की आपल्याला बटाटे काढायचे 2 दिवस झालं, पण लेबर भेटलं नाही ना, तर त्याच्यामुळे बटाटे काढायचे राहिलेत. मग त्याच्यामुळे भुईमुंग भिजून घ्यायचा मग, कारण मग परत सवड भेटणार नाही ह्याला पाणी द्यायला. आपले बटाटे काढायचे चालू झाले हो. ह्या लिंबाच्या सावलीत बसलोय, दोन लाईनवर पाणी, तर अलीकडे एक आणि पलीकडे एका लाईनीवर पाणी, अर्ध अर्ध पाणी. अरे बाबा, ये लोग तो आज घर पे ही है, घरीच आहेत. ह्यांना टाकली कुट्टी खायला सगळे. हा, मारामाऱ्या करीत नाहीत, बरे ते व्यवस्थित. ती ऊन तर इतकं आहे ना, तर पण ती स्टॅलिन उन्हातच आहे, कारण की ती लय मारामाऱ्या करती, ती इकडं मारी ती लहान वासरांना, त्याच्यामुळे ती उन्हातच बरी. बाकी ती बगरी तिकडं उन्हात खायला गेली, कारण की तिला इकडं कोणी खाऊन देत नाही. हे लोक खाते शांत. जुन्या जुन्यांना मारत नाहीत, जुने नवीन ह्यांना मार देत. बगळा एकच आला आपल्या गोट्यात. सरजा, ह्यांचं तर सगळ्यांचं खाऊन झालं, ह्यांना अगोदर खायला टाकलं होतं, आता नंतर ह्यांना टाकलंय.
मी नाही बरं का टाकलं, मी दाऱ्यावर गेलो होतो भुईमुगाच्या, त्यावेळेस आईने आणि पप्पांनी खायला टाकल्या गावरान जनावराला, पिल्लुडीला, त्यांना सगळ्यांना पाणी पाजले ते पांढरं वासरू वगैरे. ऊन तर लय पडते रे. तर मी बी काय करतो, दोन दोन साऱ्या पाणी लावतो, घरी जातो, मग परत थोड्या वेळाने अंदाजाने परत माघारी येतो दारे बघायला. आता हे पाईपने मी दोन जागेवर पाणी लावलं होतं दोन लाईनमध्ये, तर त्या लाईन गेल्यात कडीला. आता पाणी बदलतो. तर हे असं पाणी लावलं तुम्ही दोन लाईनवर, परत दोन लाईन कडीला गेलेत, आता परत पाणी बदलतो. ही नळी काढतो ही वाली. रे ह्यांना तर आईने भुस्सा खायला टाकलाय. आज शेतात काही काम नाही ना, आई घरीच आहे. आईने भुस्सा खायला टाकलाय गायांना. मी बैल घेऊन चाललो मकाच्या शेतात, मकाच्या रानात तिकडं गवत खायला बांधतो ह्यांना. आता बैलगाडी घेऊन आलोय मकाच्या रानात. तर इथं बैलगाडी सोडतो, बैलांना चरायला बांधतो आणि मका कापून ठेवतो आज लवकरच. आपण शेताच्या खालच्या बाजूने मका तोडायला चालू केली, कारण की खालच्या बाजूला ना मका जरा बारीक आहे, पाणी उशिरा भेटतंय ना इकडं खाली, तर त्याच्यामुळे इकडची जरा हाईट कमी आहे मकाची, तर त्याच्यामुळे आपण खालच्या बाजूने तोडतोय. आणि वरच्या बाजून कसं भिजवायला पाणी सोडलं ना किंवा वरच्या बाजून भिजते, आणि तिकडून तोडायला चालू केलं ना तर थोडंफार पाणी वाया जाते, मग त्याच्यामुळं खालच्या बाजून तोडायला चालू केली. आता ही सगळी एवढी राहिली ना, ही सगळी तोडून घेतो. आणि इकडं काही तोडली, बैलांना इकडे चरायला बांधले, सर्जाला इथं आणि चिमण्याला तिकडे बांधले गवताच्या बाजूला. झाली कोपऱ्यातली मका तोडली, एवढे 4-5 ठोंबे राहिलेत. आपल्या शेजाऱ्यांनी इथल्या बाबळे विकल्यात, तोडल्यात, काटे सगळे आपल्या शेतात. त्यांच्या शेतात एक पण काटा नाही, त्यांनी बाबळच पाडताना आपल्या शेतात पाडली. पण असू दे, आता काय अडचण नाही. पण हे काटे गोळा करायला पाहिजे होते, ज्यांनी बाबळ विकत घेतलेत ना तर त्यांनी गोळा करायला पाहिजे होते. आपण जास्त लक्ष दिलं नाही ना, तर त्याच्यामुळे एवढे काटे झालेत आपल्या रानात. काल उशीर झाला होता ना, तर त्याच्यामुळे आज लवकरच मका तोडून ठेवली, गाडी भरून ठेवली, एवढी मका बस होईल उद्याच्याला. आणि आई काही गवत पण काढते घरी, म्हणजे आपल्या घरासमोरचे जे बटाट्याचे शेत आहे ना, तर त्याच्यातलं गवत पण गोळा करते आई जनावरांसाठी, मोठं मोठं गवत. तर एवढी ही बैलगाडी मी संध्याकाळी न्यायला येणार, 6:30 वाजता न्यायला येणार. तोपर्यंत मग बैल इथं चरतात ना, गवत खाते दोघं पण.
तर बैलाला गवत कापून खायला टाकले. एवढं गवत खायचं झालं ना, मग फिरून बाकीचं गवत खाते रानातलं. सर्जेची जागा बदलली, त्याचं खायचं झालं होतं. तिकडं बांधाच्या कडेला होतं ना, तर त्याला आता इकडं मध्यभागी आणले, गवत कापून खायला टाकले. आणि चिमण्याला बी गवतच खायला टाकले, त्याला पण गवत खायला कापून टाकले. आणि माझ्या हातातलं गवत आपल्या वासरासाठी चालवलं आहे, पांढऱ्या खिलरीच्या वासरासाठी. ह्या वासरासाठी आणलं आहे गवत. तर त्याला टाकतो गवत खायला. अर्धच खाईन, अर्ध पुन्हा टाकतो, एवढं इकडे ठेवतो. ते बी नुसते शेंडे शेंडे खात आहे बैलावानी, पूर्ण असं गवत खातच नाही. आपल्या घरासमोरच्या नेपियरच्या बाजूचे जे बटाटे शेत आहे ना, तर त्या बटाट्या शेतामधलं आई गवत काढते उद्याच्याला गावरान जनावरांसाठी. काँग्रेस पण काढते आणि दुसरं दुधानी कुरडू दुसरं गवत आहे ना, कुठं कुठं सोयाबीन उगून आली तर ते सोयाबीन वगैरे काढते असं मिक्स. ह्याच्यात दुधानी ही सोयाबीन आहे, परत काँग्रेस आहे, दुधानी, असं 3-4 प्रकारचे गवत आहेत. तर हे उद्याच्यासाठी गावरान जनावरांना टाकायचं. उद्या बटाटे काढायचेत ना, म्हणजे लेबर भेटलं तर बरं का, नाही तर मी काय रोजच उद्या उद्या म्हणतोय. उद्या जर लेबर भेटलं ना तर आपल्याला बटाटे काढायचे. मग <clears throat> पप्पा पण बटाटे काढू लागायला येतील ना, मग त्यावेळेस गावरान जनावरांसाठी हे गवत टाकायचं बटाट्याच्या शेतातलं उद्या त्यांना. ह्याची पण कुट्टी करायची किंवा असंच टाकून द्यायचं, खातात गावरान जनावर. तर हे असं आहे काढते इथं गवत. हे पांढरं वासरू गवत तर ह्याने नीट खाल्लं नाही, जर खुराक ठेवतो ह्याला. त्याला आता संध्याकाळचं खुराक ठेवलंय आणि पाणी तर ते पित नाही. आज माझे कामं लय लवकर उरकलेत. मी मित्राच्या इथं जाऊन बसलो होतो, एक तासभर मित्राच्या इथं जाऊन बसलो होतो. आत्ता आलोय. तर आत्ता कामं काय केलं, ह्याला खायला ठेवलंय, त्या खिलरीला पाणी पाजतो आणि आपली वरून बैलगाडी घेऊन येतो. म्हणजे आजचे काम आहे ना लय लवकर होतील. आता आपल्या गाया आज उशिरा सुटल्यात ना, तर त्याच्यामुळे उशिरा येतील. हरण्याला पाणी पाजायचं आहे संध्याकाळचं, आता मी पाजणार आहे लगेच हरण्या. आता काय करतो, हे शेण ओढून घेतो बैला मागचं. असं शेण ओढायचं नाही आणि इकडं उकंडा पडून द्यायचं. आपला उकंडा महागच आहे ना, हे उकंडा मी बदलणार आहे. आपल्या म्हणजे जनावरांच्या जवळ उकंडा नको. तसं तर आपण जनावर आता इथे जास्त बांधत नाही, म्हणजे फक्त लालीच आहे तिथं, पण तरी पण ही उकंड्याची जागा बदलायची. तर आपल्याला काय करायचं, थोड्या दिवसांनी आपण इथं जे शेण टाकतो ना, तर इथलं शेण बंद करून तिकडं उघड्यावर शेणखत टाकायचं, म्हणजे गांडूळ खत तयार व्हायला. आपल्याला गांडूळ खत बनवायचं ना, तर तिथं टाकायचे शेणखत हे सगळं. आता सध्याला पहिला जुना उकंडा आहे ना, तर त्याच्यामुळं तिथंच टाकतो शेण, पण नंतर काही दिवसांनी दुसरीकडे टाकायचं आपल्याला, म्हणजे डायरेक्ट गांडूळ खत तयार व्हावं. असं शेण नाही टाकायचं शेतात, गांडूळ खत तयार करूनच टाकायचे.
झाला सगळा कोटा स्वच्छ. हरण्या. आपल्या शेजाऱ्याची ज्वारी व्हायला चालू आहे तिकडे. काम तर आपल्याला एवढेच ना की आपला हेव गहू काढायला आलाय, परत त्याच्या बाजूचा हेव गहू आहे ना, तर हेव गहू पण काढायला आले. हे दोन्ही गहू काढायला आलेत आणि आपल्याला लेबर वाचून राहिले. आपल्याला लेबरच भेटेना बटाटे काढायला. गहू तर आपण घरची घरीच काढणार आहे. म्हणजे आम्ही चौघांनी चार पाता धरल्या ना की एक 8-9 पातात तर आमच्या, म्हणजे 8-9 वेळेस जाणं येण्यात तर पूर्ण गहू काढून होईल सगळा. इकडं आपलं शेत, हा मेथी घासले हिरवा लय भारी वाटतं ह्याच्याकडे बघितलं की. आणि आलाय बी भारी बरं का. आता मी अगोदर हिव आपा कापला होता, परत वाढायला लागलाय. हिव कापला, हा वाढायला लागलाय. हिव अगोदरच वाढलेला आहे आता. आणि हिव आपा समोर गेला ना, हिव कापायचं चालू आहे. समोर दिसतो ना गटुड्यात बांधलेला, तर एवढा घास मी कापलाय इथे येऊन. आता बैलगाडी नेण्यासाठी आलो होतो, पण थोडा वेळ बैलांना खाऊन द्यावं म्हटलं, मग तोपर्यंत घास कापला. ह्यो घास मी संध्याकाळी बैलांना टाकेन. 9 वाजता टाकायचा. 9 वाजता मी आपलं छोटं वासरू ना खिल्लारीचं, तर त्याला त्याच्या जागेवर बांधतो 9 वाजता. मग त्यावेळेस 9 वाजता त्या पिल्ल्याला, हरण्याला आणि दोन बैलांना ह्यो घास टाकून देईन. मग झाले सगळे कामं, झोपायला रिकामं. आता ह्यो घास बैलगाडी टाकतो आणि बैलगाडी घरी घेऊन जातो. आज बैलाला लवकर घेऊन जाणार. रात्री लय उशीर झाला होता, अंधार पडला होता त्यांना. ते वाटच बघतायत बैल. आता सर्जेला इकडे बोलू येतोय का बघू. सर्जे इकडे चल. ए सर्जे ये, चल इकडे ये पुढे. हा थांब थांब, बस बस, असं वर बघ. त्याला बोलवलं नाही लगेच येतो. आता बघा तो मागं येईल असं मला वाटतं की माझ्या तो मागच येईल खायचं सोडून. बघा आला. मला माहिती आहे ना, त्याचं पोट भरलं ना मग त्याला काय नाही पाहिजे. त्याचं पोट भरलं ना मग ते दोन्ही पण बैल जवळ यायलाच बघतात. आता बघा, आता सर्जा मारेन बरं का. चिमण्या माझ्याकडे चालता पण अय चिमणेच त्याला मारतोय. ए चिमणे सर तिकडं, सर्जा मारीन तुला. बैलांना काम नसलं ना असं मस्तीला येतो चिमण्या, काम नसलं. पण त्याला आता काम चालू झालं ना तर 10-15 दिवस कामच बंद होणार नाही, कारण की आपल्याला सगळीकडचे बटाटे काढायचे आहेत. मग त्याला 10-15 दिवस बटाटे काढायचे, यावत आणायचं, बैलगाडी इकडं तिकडं. मग 10-15 दिवसात लय काम राहणार आहे चिमण्याला. लय धिंगाणा करतात. पण काय नाही, सर्जा कधी कधी खरंच मारतो चिमण्याला. आणि चिमण्या बी खरं मारायला जातो, पण चिमण्याचे शिंग लागतच नाहीत ना, तर त्याच्यामुळं. पण सर्जाच्या शिंगाला टोक आहेत, त्यामुळे सर्जा त्याला मग कधी कधी मारतोच. मोठा भाऊ आहे ना, कधी कधी मारितो मग त्याला. चिमण्या लय दिवसातून आज मस्तीला आलाय.
<coughs> ए चिमण्या, इकडे चल. चिमण्या, चिमण्या, ए चिमण्या, चिमण्या, चल इकडे चल. आता सर्जा तिरका झाला, आता खरंच मारणार चिमण्याला सर्जा, आता खरं खरं मारणार. चिमण्या पाय चल चिमण्या, हा ये इकडे चल, चल इकडे चिमण्या, इकडे चल ये, इथं थांब, मला नको मारू. हां, कळत नाही ना. आता त्याच्या खांद्याला केस वगैरे आलेत, मध्ये गेले होते सारखे काम होतं ते, आता परत त्याचे केस जाणार, कारण त्याला 15 दिवस कंटिन्यू काम आहे आता, का नाही चिमण्या? ये इकडे चल, चल इकडे चिमण्या, चल ये. ए मला मारायचं नाही, मला मारतात काय? हां चला आता बैलांना घेऊन जातो मी. ह्यांना मी मेका लावलं ते, आणि चिमण्याला आहे ना मी नवीन दावं लावलं होतं. चिमण्याचं दावं सर्जाला जास्त एक्स्ट्रा लावलं होतं नाही, लांब लांब बैल बांधले होते. आणि चिमण्याला नवीन दावं लावलं होतं, दुसरं लांब दावं लावलं होतं. चला आता बैलांना घरी घेऊन जातो आणि आज लवकर घेऊन जाणार त्यांना घरी. तिकडं कुठं चालला आता तुला सर्जा खरं खरोखर मारणार. आता आहे ना सर्जा खरोखर मारणार चिमण्याला, कारण चिमण्या इतक्या जवळ गेलाय ना. चिमण्या इकडे चल बाबा, ए चल इकडे. चिमण्या ते बैल तुला खरंच मारणार आता. चिमण्या आज मस्तीला आलाय. चल आता बैलगाडी झोपली, आता चाललो घरी. आज वेळेवर चाललोय लवकर, कारण की घरचे कामं झालेत. भैया आहेच घरचे कामं उरकायला. आता गावरान जनावर पण आले असतील चरून, जातो घरी. आई पण घरीच आहे, त्याच्यामुळं गावरान जनावरांची पण काय अडचण नाही, आई बांधू लागते. म्हणजे अडचण काय गावरान जनावरांची, की जे आपले जुने जनावर आहेत ना, शुभश्री, वृंदा, देवशेनी आणि राणी, तर ते त्यांच्या गव्हाणीला यायला बघतात, म्हणजे गव्हाणीला येतात त्यांच्या जुन्या जागेवर, तेवढंच आहे. नाही तर नवीन जनावर तर बरोबर त्या त्यांच्या जागेवर जातात, नव्या जागेवर.
काही आपल्या गाय आल्यात आता चरून. आता टाईम किती झाला आहे? 7 वाजून 2 मिनटं झालेत. आज उशिरा चरायला गेल्या होत्या ना, तर त्याच्यामुळे उशिरा आल्यात. नाही तर काल तर लवकर आले त्या 6 वाजताच. हे गंगा, चल पुढे ये. पुढे चल. तू मध्ये थांबतेस ना, त्याच्यामुळे मागच्या गायला येता येत नाही बघ. थांब इथंच.
चल, चल. ए, साबरी.
हिला बांधितो. ए ए, इकडं कुठं गाव रे? गावरान घाट, गावरान घाट. झाले, गेले सगळे मध्ये.